हॅलो एव्हरीवन, कसे आहात आपण सर्व? तर मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे YOLO Rudra Garud आणि माझ्या बाळाचं नाव आहे रुद्र आणि माझं नाव आहे अश्विनी. तर तुमची गणपतीची तयारी झाली का? तर आज मी जाते आहे माझ्या आईकडे. तर तिकडे जाऊन मी तुम्हाला काय काय आम्ही करणार आहोत ते तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवेल. So stay tune. कुठे झालं? आम्ही कॅबमध्येच होतो आणि भरपूर पाऊस येतो आहे बाहेर. गणपतीच्या दिवसामध्ये भरपूर पाऊस येत असतो आणि या पावसामुळे ट्रॅफिक पण खूप झालं आहे. आता केव्हा पोचतो आहे काय माहिती आम्ही घरी. बघ किती बाप्पा आहेत, बघ दिसत आहेत का? गणपतीच्या बाहेर भरपूर स्टॉल्स लावले होते सारसबाग साईडला आणि मी हे गणपती बबडीला दाखवत होते. आता आम्ही घरी पोहोचलो आहे आणि आईने मला आणि बबडीला दारातच उभं केलं होतं. बस किती वेळ खाणार आहे आता? चला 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 आता चला चला इकडे तिकडे कुठे चालला? चला. तोंडावर पाणी उडवून घेशील आता. अरे अरे बबी काय? अरे ए घाबरतो तू किती? आई इकडे बघ, तोंड पाणी उडून घेतो तुझं.
<laughs>
अरे बास, उडते.
उडतंय
सोड सोड, सोडत पण नाही बघ.
हे तो ये ग. आता पाणीच नाही भरायचं जाऊ दे.
बास बास, किती काय खेळतोय काय सांगतायत ना तुझं. बास आता. ऐ हा संपला आता, कर बंद, चल ठेवते. ठेव नाही बास की, सगळं ओलं केलं इथे आहे बघ नाही पाणी बघ.
जाऊ दे करू, पुसून काढते मी.
अरे अरे कोण आलं, कोण आलं, अरे कोण आलं, कोण आलं?
अरे लय वल्ल झालं सोने तो, किती वल्ल झालाय तिकडे.
पानपुरी.
तू पण बा देवाचे ये इकडं चल.
त्याला काय कळते काय माहिती.
भीती वाटते ग त्याला, पडायची भीती वाटते ते बघ.
नाही पडणार तुझे, हा नाही पडत तू ये.
आ अरे वा, उडी मारता येत नाही बबीला.
अरे अरे चारतोय बघ, <laughs> पप्पाला चारतोय.
हम्म हम्म.
त्याला जिलेबी पाहिजे.
हुशार आहे तो.
त्याला खायचं नसलं की चारतो तो, असा आहे तो शहाणा.
<laughs> खायचं.
मी इथे गणपतीसाठी डेकोरेशन करते. गणपती आले की डेकोरेशनचं काम हे माझ्याकडेच असतं आणि मलाही खूप छान वाटतं. डेकोरेशन तर रात्रभर चालूच राहील. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. उद्या गणपती येणार आहे. तुम्हाला माझं डेकोरेशन कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.